सहल म्हटलं की डोळ्यासमोर उभी राहतात ती नामांकित प्रेक्षणीय स्थळे, थंडगार हवेची ठिकाणे. परंतु शाळकरी विद्यार्थ्यांना निर्भय बनवणारी कायद्याची सहल थेट जिल्ह्याच्या कोतवाली पोलीस ठाण्यात गेली तर कुणाला नवल वाटायला नको. दरवर्षी पोलीस स्थापना दिनानिमित्त अनेक उपक्रम राबवले जात असतात. सहलीला निमित्त होते पोलीस स्थापना दिनाचे. कायद्याची कलमे, निर्भयतेचे धडे, पोलीस ठाण्याच्या कामकाजाबाबत माहिती देत पोलीस निरीक्षकांनी राबवलेल्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमाची सध्या सर्वत्र चर्चा होत आहे. नगर शहरातील तब्बल पाचशे मुलामुलींनी आणि शिक्षकांनी पोलीस ठाण्याच्या सहलीची अनुभूती घेतली. यामध्ये भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूल, प्रगत माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय तसेच चांद सुलताना विद्यालय ahmednagar या विद्यालयांचा सहलीत सहभाग होता. पोलीस ठाण्यात दैनंदिन कारभार कसा चालतो, पोलीस ठाण्यात असणारे शस्त्र आणि इतर साहित्य दाखवून त्याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यांना रस्ता वाहतुकीचे नियम, महिला सशक्तीकरण, सायबर गुन्हे याबाबतही सविस्तर विश्लेषण करून विद्यार्थ्यांना शाळेमध्ये अडचणी निर्माण होत असल्यास त्याबाबत तात्काळ संपर्क साधण्याचे करण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी केले. सायबर गुन्ह्याविषयी जनजागृती निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून तयार करण्यात आलेली पत्रके सर्व विद्यार्थ्यांना वाटून जनजागृती करण्यात आली. पोलीस आणि पोलीस ठाण्याबाबत अनभिज्ञ असलेल्या मुली आणि महिलांची या उपक्रमामुळे भीती कमी झाल्याच्या अनेक प्रतिक्रिया यावेळी मुलींनी व्यक्त केल्या. पोलीस निरीक्षक यादव यांच्यासोबतच सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास भानसी, पोलीस उपनिरीक्षक अश्विनी मोरे, पोलीस जवान राजेंद्र गर्गे, गजेंद्र पांढरकर, गणेश धोत्रे, योगेश भिंगारदिवे, अमोल झाडबुके यांनीही मार्गदर्शन केले. यावेळी Sable sir, Bhalerao sir, Bhausaheb Firodia high school, Chand Sultana विद्यालयाचे पठाण सर, अखिल सर, प्रगत कला महाविद्यालयाचे गाडगे, श्रीमती भोरे, सरोदे, देशपांडे, गाजुल, ठुबे आणि सौ कुलकर्णी आदी शिक्षकवृंद उपस्थित होते.